नमस्कार, मी अशोकराव टाव्हरे, कवी, लेखक तसेच सामाजिक राजकीय क्षेत्रात कार्यरत आहे. आमच्या खेड तालुक्यातील पूर्व भागामध्ये जे औद्योगिकरण झालेलं आहे कनेरसर परिसरामध्ये, त्या ठिकाणी गेली 4.5 वर्षामध्ये खुनाच्या गंभीर घटना किंवा वारंवार भांडणे, मारामारी ही प्रकरणं होत आहे आणि त्यामुळं त्या ठिकाणी तातडीने पोलीस चौकी सुरू करावी अशी त्या भागातील नागरिकांची मागणी आहे. 4.5 वर्षापूर्वी जेव्हा कनेरसरच्या माजी उपसरपंचांचा खून झाला तेव्हा तत्कालीन पोलीस अधीक्षक संदीप पाटील यांनी तातडीने पोलीस चौकी सुरू करू असे आश्वासन दिले होते आणि तसा प्रस्ताव पोलिसांनी वरिष्ठांना पाठवला अशी माहिती मिळाली होती, परंतु त्यामध्ये काही हालचाल होत नव्हती. आणि मागील वर्षी पण कनेरसरमध्ये एक ग्रामपंचायत सदस्याचं खून प्रकरण घडलं आणि त्यानंतर आम्ही नागपूर अधिवेशनामध्ये भाजपचे आमदार भाई गिरकर साहेब असतील, प्रवीण दरेकर साहेब असतील, रमेशजी पाटील आणि उमाताई खापरे यांच्या माध्यमातून तारांकित प्रश्न उपस्थित केला असता तेव्हाचे गृहमंत्री व उपमुख्यमंत्री व सध्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी त्यावेळी लिखित उत्तर दिलं होतं आणि त्यामध्ये त्यांनी तातडीने कारवाई करू, शासनाकडे प्रस्ताव आल्यानंतर आम्ही मंजुरी देऊ असं लेखी उत्तर दिलं होतं आणि तो प्रस्ताव जो आहे तो पोलीस अधीक्षक कार्यालयात प्रलंबित होता असं त्यांच्या उत्तरामध्ये नमूद होतं. आणि त्यानंतर खेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजकुमार केंद्रे साहेबांनी आपण तातडीने पोलीस चौकी सुरू करू असं आम्हाला आश्वासन दिलं. त्यांनी एक कंटेनर मिळवून दिला, आम्ही जागा उपलब्ध करून दिली. एवढंच नाही तर ग्रामस्थांनी आम्ही 40,000 रुपये खर्च करून फाउंडेशन, कंटेनरची दुरुस्ती वगैरे इतर कामं केली, पोलिसांनी सहकार्य केलं, परंतु पोलीस चौकी काही सुरू झाली नाही. पोलीस अधीक्षक पंकज देशमुख साहेबांनी आम्ही मार्चमध्ये भेटलो असता लोकसभा निवडणूक झाल्यानंतर आपण पोलीस चौकी सुरू करू असं आश्वासन दिलं, परंतु ती काही पोलीस चौकी सुरू झाली नाही. आणि नंतर ग्रामस्थामध्ये अशी चर्चा होती की काहीतरी अवैध धंद्यांच्या दबावातून पोलीस चौकी सुरू केली जात नाही. आता ते काय असेल ते पोलिसांना व अवैध धंदेवाल्यांनाच माहिती, परंतु पोलीस चौकी काही सुरू झाली नाही. आणि नंतर अशी माहिती कळाली की जी खेड सिटीने 3 गुंठे जागा पोलिसांना दिलेली त्या जागेमध्ये पोलीस चौकी सुरू करणार आहे. आणि 8-10 दिवसापूर्वी पुन्हा त्या सेज परिसरामध्ये भांडणं मारामारीचे प्रकार झाले तेव्हा मी मुख्यमंत्री साहेबांना निवेदन दिलं आणि काल मुख्यमंत्री कार्यालयामध्ये त्यांचे अवर सचिव व विशेष कार्यकारी अधिकारी यांच्या भेटी घेतल्या आणि त्यांनी खंदारे साहेब असतील आणि पाटणकर साहेब असतील त्यांनी स्वतः SP साहेबांना फोन केला आणि SP साहेबांनी आश्वासन दिले की तातडीने कारवाई करू. तरी माझी या व्हिडिओच्या माध्यमातून एकच विनंती आहे की नागरिकांचे भय कमी करण्यासाठी किंवा कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी आणि तरुण पिढी जी आहे गुन्हेगारीपासून वाचण्यासाठी तातडीने पोलीस चौकी सुरू करावी एवढीच माझी मागणी आहे. धन्यवाद.